दवाखान्यातून उपचार घेऊन घरी परत जाणाऱ्या पंच्याहत्तर वर्षीय वसंतराव भाऊसाहेब घुगे या पादचाऱ्याला खाजगी आराम बसनं धडक दिल्यानं उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. ते शिरोळ गावचे रहिवासी होते. हा अपघात आज दुपारी दोनच्या दरम्यान इचलकरंजी अतिग्रे रोडवर माणगाव फाटा इथं झाला. दरम्यान माणगाव फाटा हे अपघाताचं केंद्र बनलं असून या ठिकाणी गतिरोधक बसवावा अशी मागणी अनेक वर्षापासून होतीये. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं या मागणीला केराची टोपली दाखवली आहे.
शिरोळ तालुक्यातील शिरोळ इथल्या गणेशनगरमध्ये राहणारे पंच्याहत्तर वर्षीय वसंतराव भाऊसाहेब हुगे हे आपल्या पत्नीसह हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं खासगी दवाखान्यात उपचारासाठी आज सकाळी आले होते. उपचार आटोपून दुपारी दोनच्या दरम्यान माणगाव फाटा इथं हॉटेल सुकून समोरून रस्ता ओलांडत असताना Kolhapur हून इचलकरंजीच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव खासगी आराम बसनं त्यांना जोराची धडक दिली. यामध्ये डांबरी रस्त्यावर आपटल्यानं त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. नागरिकांनी तात्काळ रुग्णवाहिकेमधून त्यांना इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास पोलीस नाईक तेजस कांबळे करतायत. दरम्यान माणगाव फाटा या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी दोन्ही बाजूला गतिरोधक बसवण्याची मागणी अनेक वर्षांपासून होतीये. मात्र सार्वजनिक बांधकाम खात्यानं या मागणीला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे वाहन चालकाबरोबरच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिकातून होतीये.